भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पुढाकारानं दिनांक 28 एप्रिल सोमवारी तिरोडा येथील पंचायत समितीमध्ये जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. परंतु प्रशासनानं विशेषतः तिरोडा येथील उपविभागीय अधिकाऱ्यांनी नियोजित जनता दरबार कार्यक्रम अवघ्या अर्धा तास आधीच रद्द केला. हा प्रकार भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील जनतेचा आणि लोकशाही व्यवस्थेचा अवमान आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केली. जनता दरबारात आपल्या समस्या मांडण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. अशातच खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी उन्हाच्या तडाख्यात झाडाखाली जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि तिरोडा प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचा पर्दाफाश केला. तिरोडा उपविभागीय अधिकाऱ्यांना जर काही अडचण होती तर त्यांनी खासदार महोदयांशी प्रत्यक्ष भेटून किंवा दूरध्वनीवरून सांगायला पाहिजे होतं. उपविभागीय अधिकाऱ्यांनी तसं न करता जनता दरबार रद्द करण्याचे आदेश सोशल मीडियावर व्हायरल करत प्रोटोकॉलचा भंग केला. हा प्रकार अत्यंत निषेधार्ह असून या संदर्भात आपण लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे तक्रार दाखल करणार असल्याचं खासदार महोदयांनी जाहीर केलं. झालेला प्रकार हा फक्त निषेध नव्हे तर लोकशाही व घटनात्मक अधिकारांवर झालेला घाला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा संसदीय पद्धतीनं हक्कभंग प्रस्ताव सादर करण्यात येईल. तसेच यापुढचा जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घेण्यात येईल, असं खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितलं. तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांनी हा प्रकार भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनतेसह लोकप्रतिनिधींचा अपमान आहे. आम्ही हे सहन करणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहू. यासाठी मायबाप जनतेनं या लढ्यात साथ द्यावी असं आवाहन करत तिरोडा उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांनी केली.
थोडासा तपशील आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनसोड यांनी आपल्यांना सगळ्यांना अवगत केलेला आहे. आज जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता हा जनता दरबार आपण तिथं आयोजित केला होता तिरोडा क्षेत्रामध्ये. खासदार म्हटलं की प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, प्रत्येक गावापर्यंत घरापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही विचार केला का एक तालुका स्तरावर आपण एक मीटिंग घ्यायची, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना पण बोलवायचं आणि त्यांचे प्रश्न जाणून, कारण का आता जिकडे तिकडे पाण्याचे प्रश्न आहेत, इलेक्ट्रिकचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांना इलेक्ट्रिसिटी बरोबर व्यवस्थित मिळून नाही राहिली, त्यांना पाणी व्यवस्थित मिळून नाही राहिला. सरकारने जे जे वादे केले होते ते काही परिपूर्ण होऊन नाही राहिले आणि चारही बाजूला प्रेशर असा झाला का जनतेने आवाज दिला की तुम्ही आमचे प्रश्न जाणून घ्या आणि सोडवा. प्रत्येक गावात आम्ही गेलो असता सगळेजण हाच आवाज होता. या कारणास्तव आम्ही जनता दरबार घेण्याचा आम्ही विचार केला आणि सुरुवात आम्ही तिरोडा क्षेत्रातून केली. त्या ठिकाणी जनता दरबार घेण्याकरता आम्ही SDO मॅडमला सांगितलं, त्यांनी आदेश दिले, पत्र काढला, परंतु ऐनवेळी अर्धा तासापूर्वी त्यांनी एक परिपत्रक काढला आणि ते रद्द झाली म्हणून त्यांनी व्हायरल केला. पण त्यांनी मला कॉन्टॅक्ट सुद्धा केला नाही, त्यांनी एक फोन सुद्धा लावला नाही का तुमचा जो जनता दरबार तुम्ही घेतला आहे ते मी कॅन्सल केला. पहिला प्रश्न एक येतो की जनतेचा हक्क आहे, जनसामान्याचा अधिकार आहे, तो रोखण्याचा काम हे प्रशासन कशाला करताय, कोणाच्या प्रेशरनी हा काम करत आहे आणि त्यांना अधिकार कोणी दिला? हा सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्यांना अधिकार दिला आहे का, की राज्य शासनाने अधिकार दिला आहे का? जनतेचा अधिकार थांबवण्याचं काम आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे प्रशासन आणि हे सरकार करत आहे. दुसरा मुद्दा हे आहे की त्यांनी या लेटरमध्ये जे लँग्वेज वापरली आहे ते लँग्वेज बघा तुम्ही, त्या लँग्वेजमध्ये त्यांनी सांगितलं आहे की कृपया याची नोंद घ्या, म्हणजे आदेश करून राहिले. विषय दिनांक 28/4/25 रोजी दुपारी 12 जनता दरबार कार्यक्रम रद्द करण्याबाबत. पहिले सांगितलं यांना अधिकार कोणी दिला? अरे जनता दरबार यांचा आहे का? जनता दरबार लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता खासदारांनी, जनप्रतिनिधींनी ठेवले आहेत आणि तुम्हाला कोण अधिकार देते? दुसरा यांची जी लँग्वेज आहे हा माझाच नाही तर एक संविधानिक पदाचा हा अवमान आहे, हा अपमान आहे. अरे आम्ही कशासाठी बनलो आहे? ते प्रशांत पडोळे म्हणून नाही, पर एक जनप्रतिनिधी, एक खासदार म्हणून तुम्ही आणि या देशाच्या उच्च पदावर, हा देश जो चालते संविधानात चालते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिला आहे त्याच्या ह्याच्यातून चालते आणि तिथला एक प्रतिनिधी त्यांना तुम्ही आदेश करताय. आम्ही हा अपमान कधीच सहन करणार नाही, आम्ही याचा निषेध करतो आणि याची आम्ही मागणी करू. इथंच नाही, DOPT ला आणि या सरकारला, स्टेटच्या सरकारला सुद्धा मागणी करू का यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे. समजा असे अधिकारी राहिले तर विचार करा देशाचा काय होईल, सामान्य माणसाचा काय होईल. अरे तुम्ही प्रश्न ऐकायला सुद्धा तुम्ही तयार नाहीत लोकांचे, सोडवाल कधी तुम्ही? आणि काय आम्ही या प्रश्नाला आमच्या कामासाठी येतोय नाही, आम्ही जनतेच्या कामासाठी येतोय.
यांनी हा मेसेज टाकला, ते पण बिना सांगता न सांगता व्हायरल केला. एक फोन करायला पाहिजे होता, लेटरची भाषा सुधारायला पाहिजे होती की साहेब असा असा पत्र आहे, कधी स्टेट गव्हर्नमेंटने GR काढलेला आहे आणि त्याबाबत तुम्हाला हे घेता येणार नाही, अशी लँग्वेज पाहिजे. तर कृपया याची नोंद घ्यावी, तुम्हाला जनता दरबार घेता येणार नाही याची नोंद घ्यावी. नोंद घ्यावी का म्हणजे धमकी देऊन राहिले का तुम्ही? जनप्रतिनिधीला धमकी देऊन राहिले. आणि विचार करा, समजा असा धमक्या समजा हे प्रशासन देत असेल तर कोणाची ताकद आहे? आज मी तिथं नाही तर आज दुसरा मला वाटते निंबाळकर साहेब खासदार, त्यांची सुद्धा कशी त्यांनी जनता दरबार कॅन्सल केलं. म्हणजे या सरकारच्या, स्टेटच्या सरकारचा, फडणवीसच्या सरकारचा, भाजप सरकारचा, मोदी सरकारचा विषय काय? जनतेचे प्रश्न कशाला दाबताय? फक्त राजकारण जातीचा आणि धर्माचाच, फक्त हिंदू आणि मुसलमानच करणार? या देशामध्ये सगळे जाती धर्माचे पंथाचे लोक आहेत इथं, त्यांना समान अधिकार आहे या देशामध्ये राहण्याचा आणि त्यांचा जे हक्क आहे तो हिरवण्याचं काम करत आहे. अरे तुम्ही बेसिक गोष्टी तुम्ही देऊ नाही शकत, मूलभूत सुविधा तुम्ही देऊ नाही शकत. आज विचार करा, अन्न, वस्त्र, निवारा, इलेक्ट्रिसिटी, चांगल्या शाळा, चांगला खाणं, काय देत आहे? काहीच देत नाही. आणि ह्या गोष्टी जेव्हा उफाळत आहेत, जनप्रतिनिधी लोकांपर्यंत जात आहेत, त्यांच्या भावना समजायला आणि त्यांच्या भावना सोडवायला, तर हे अधिकारी हे सरकारला, सरकारच्या आदेशाने हे अधिकारी एवढे माजून गेलेले आहेत, ते ऐकत नाही जनप्रतिनिधींना. काय करायचं यांचं? आज मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हे जे प्रश्न आज उद्भवत आहेत ते उद्भवायला नको. जनसामान्याचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवण्याचं काम या सरकारनं करायला पाहिजे, या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जो बाबासाहेब आंबेडकरांनी, जी गांधीजींनी जो देशाचा भविष्य त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सुद्धा एकत्र आज लढण्याची गरज आहे, संघर्ष करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते का या सरकारच्या विरोधात, या मोदी सरकारच्या विरोधात, या भाजपाच्या विरोधामध्ये जे सामान्य जनतेचा हक्क छिनण्याचं काम हे करत आहे, आपण सगळेजण एकत्र येऊन यांच्या विरोधात लढू.
काल माननीय खासदार प्रशांत पडोळे यांनी तिरोडा पंचायत समितीच्या आवारामध्ये जनता दरबार घेण्याची भूमिका घेतली. याच्यासाठी की जनतेचे अनेक प्रश्न आहेत. आज या ठिकाणी टेम्परेचरचा विचार केला तर पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येक गावामध्ये अडचण आहे. दुसरी महत्त्वाची बाब, एका बाजूला शेतीमध्ये पीक लावण्यात आलेलं आहे, त्या पिकाला पाणी मिळत नाही, MSCBची लाईट मिळत नाही.
दुसरी महत्त्वाची बाब, घरकुलांचे प्रश्न आहेत, ज्या ठिकाणी रेती मिळत नाही, घरकुलांची बिलं मिळत नाही, असे विविध प्रश्न लोकांचे आहेत आणि म्हणून लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणे, त्यांचे प्रश्न सोडवणे ही भूमिका घेऊन जनता दरबार घेण्याचा निर्णय खासदारांनी घेतला, हा योग्यच होता. त्या जनता दरबारामध्ये कुठल्या पक्षाचा येईल, कोण येईल हा विषयच नव्हता. जनता जनता, ज्यांनी मतदान दिलं काय नाही केलं काय, ह्या सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवावा ही भूमिका खासदारांनी घेतली. आणि या संदर्भामध्ये जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र दिलं की मी या तारखेला जनता दरबार घेत आहे, या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांना थोडासा उपस्थित ठेवावे. परंतु त्यांनी त्या बाबतीतली कुठलीही माहिती खासदारांना न देता अगदी वेळेवर 11 वाजता एक व्हॉट्सअपवर पत्र पाठवलं पूजा गायकवाडांनी की हा जनता दरबार रद्द करण्यात आला. आपण जर नियमाप्रमाणे जर पाहिलं, राज्य शासनाने पाठवलेला पत्र आहे की ज्यामध्ये जनता दरबारात अधिकाऱ्यांनी जाऊ नये, मान्य आहे, पण जनतेचा दरबार रद्द करण्याचा अधिकार कलेक्टर किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना नाही. आणि जर अशा पद्धतीचा असेल तर पूजा गायकवाडांनी GR आम्हाला दाखवावा की जनता दरबार हा घेणं जनतेची प्रतिनिधीचा अधिकार आहे, मग तो कुठल्या पक्षाचा आहे त्याचा विषय नाही, पण जनतेच्या घेतलेल्या कार्यक्रमाला अधिकाऱ्यांनी रद्द करणं हे महाराष्ट्रातील अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ही घटनाबाह्य दुर्दैव आहे. हा एका बाजूला अधिकाऱ्यांमध्ये माज आल्यासारखी भूमिका झालेली आहे. अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं की आमच्यापेक्षा वरिष्ठ कोणी नाही, जनप्रतिनिधी कुठलेही नाही. म्हणजे या राज्यामध्ये जे काही लोकशाही आहे या लोकशाहीला दाबण्याचं काम अधिकारी वर्ग जर करत असतील तर माझी पहिली मागणी आहे की पूजा गायकवाडांना कुठलाही अधिकार नसताना त्यांनी खासदारांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्यांना सूचना करणे आवश्यक होता किंवा त्यांना आपला व्यक्ती कोणी पाठवून त्यांच्याशी भेट करायला पाहिजे होता की नियमाप्रमाणे जनता दरबार घेता येत नाही, जनता दरबारामध्ये आमचे अधिकारी येणार नाही, अशी त्यांना प्रत्यक्ष जाऊन सूचना केली असती तरी त्या गोष्टीला आम्ही मान्य केले असते. परंतु पूजा गायकवाडांनी सगळी बातमी व्हॉट्सअपवर पाठवली, व्हॉट्सअपवर पाठवून सगळं लोकांमध्ये मेसेज दिला की जनता दरबार घेता येत नाही, जनता दरबार रद्द, हा कुठल्याही नियमाला धरून नसताना त्यांनी अधिकाराचा गैरवापर केला. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना विनंती आहे, खासदारांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की तात्काळ प्रोटोकॉलचा पालन न केल्यामुळे आणि अधिकाराचा गैरवापर केल्यामुळे पूजा गायकवाड SDO यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. ही भूमिका काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी आहे आणि मी पण आता चीफ सेक्रेटरी यांच्याशी बोलणार आहे की तात्काळ प्रभावानं निलंबित करण्यात यावा. कारण तसंही जर विचार केला तर पूजा गायकवाड या तालुक्यामध्ये 3 वर्ष झालेले आहेत, त्याची बदली होणंही गरजेचा होता, परंतु या ठिकाणचे अंदरचे जे काही कामं असतील त्या सगळ्याचा आता बाहेर येणार आहे, तेव्हा पूजा गायकवाडांना माहीत होईल की आपण तिरोडामध्ये काय काय केलेलं आहे. आणि म्हणून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी एवढीच सांगू इच्छितो, काल घेतलेल्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेचा मी निषेधही व्यक्त करतो, परंतु जनतेलाही सांगणं माझं एवढंच आहे की या राज्यामध्ये असणारी जी सरकार आहे, जनतेच्या आवाज रोखणं, जनतेच्या प्रश्नाचे उत्तर न देणं, जनतेच्या अडचणी लक्षात न घेणं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन या सरकारने जो काही GR काढलेला आहे त्या GRचा पण निषेध करतो. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातील जनता हे अडचणीत केव्हाही राहील, कारण यांचे तोंड दाबण्याचा तो GR आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.